नाही, माझं मत एवढंच आहे की आरोग्यसेवा हीच ईश्वर सेवा आहे. ते ध्यास घेऊन आम्ही कल्याण डोंबिवली व कल्याण लोकसभेमध्ये गेल्या 2 आठवड्यापासून प्रत्येक शनिवार रविवार आपण मेडिकल कॅम्प या लोकसभेच्या कानाकोपऱ्यात घेतोय, जेणेकरून कुठलाही नागरिक या नागरिक सेवेपासून वंचित राहू नये आणि खासदारांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आरोग्य शिबिर पुढेही घेतले जाणार आहे.
हा का आपण सभापती सुद्धा देखील राहून गेलेले आहात. महापालिकेचे दोन रुग्णालय शासकीय रुक्मिणी आहेत, पण तिथे अद्ययावत असून सुविधा नाही आहे. कल्याण डोंबिवलीकरांना अजूनही मुंबईला जावं लागत आहे. मुख्यमंत्री आपल्या ठाण्यामधले आहेत, तर आपण त्यांच्याशी याबाबत काय बोलणार आहात? कारण शासकीय दर्जा जे सिव्हिल हॉस्पिटल तिची मागणी करणार आहात.
नाही, या हॉस्पिटल्समध्ये तर मेटर्निटी आणि लहान मुलांच्या सुविधा आपण देतोच आहे. आता डोंबिवलीचं जे शास्त्रीनगरचं रुग्णालय आहे त्या रुग्णालयामध्ये आपण NICU सुरू करतोय लवकरच, त्याचं टेंडर झालं आहे, सगळं सुरू करतोय. त्याचबरोबर डोंबिवलीमध्ये एक कॅशलेस हॉस्पिटल, एन्जिओग्राफी आणि एन्जिओप्लास्टी आणि हार्टचे रिलेटेड, कार्डियाक रिलेटेड आपण एक हॉस्पिटल विजय सेल्सच्या वरती डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून आपण एक हॉस्पिटल करतोय. जसं कळवा आणि कळवा हॉस्पिटलला कॅशलेस सेवा आहे की त्यांनी रुग्णांनी फक्त तिथे जायचं आणि त्यांनी त्याचं ऑपरेशन करून घ्यायचं, ते करतोय. त्याचबरोबर सुतिकागृहाचं काम देखील सुरू झालं आहे, आपल्याला सगळ्यांना माहीत असेल, लवकरच त्याचं भूमिपूजन होणार आहे. आणि डोंबिवलीकरांना टर्शरी केअर म्हणजे इथं तुम्ही असं जसं सांगितलं ॲडव्हान्स ज्या रुग्णसेवा आहेत त्या लवकरात लवकर मिळतील. आणि आपलं जे सुतिकागृह आहे तिथे काम सुरू झाल्यानंतर शास्त्रीनगर हॉस्पिटलचा देखील कायापलट करण्याचं काम आम्ही करणार आहोत.